नवनियुक्त तहसीलदार संजय भोसले यांनी वाळू माफियांना दणका देत माढा तालुक्यातील शिराळ इथं मोठी कारवाई केली.
माढा तालुक्यातील मौजे शिराळ इथं नवनियुक्त माढा तालुक्याचे तहसीलदार संजय भोसले आणि त्यांच्या पथकानं संयुक्तरित्या अनधिकृत गौण खनिज उत्खनन करणाऱ्या तसंच वाहतूक करणारे दोन मोठे फायबर जिलेटिनच्या सहाय्यानं नष्ट केले. नुकताच त्यांनी माढा तालुक्याचा पदभार स्वीकारला असून त्याचवेळी त्यांना माढा तालुक्यातून गौण खनिज वाहतूक आणि उत्खननाबाबत भ्रमणध्वनी संदेश प्राप्त झाले. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन ही मोठी कारवाई घडवून आणली. त्यांनी केलेल्या या कारवाईबाबत माढा तालुक्यामध्ये सर्वत्र एकच चर्चा आहे. या कारवाईसाठी निवासी नायब तहसीलदार विजय कवडे, मंडल अधिकारी रांजणी भगवान मुंडे, ग्राम महसूल अधिकारी शिराळ दादाराम गुटाळ, मंडल अधिकारी टेंभुर्णी सुजित शेळवणे, ग्राम महसूल अधिकारी टेंभुर्णी शिवाजी घाडके, वाहनचालक राजेश पाटील, नासिर काळे, अजय गायकवाड, ग्राम महसूल सेवक रशीद शेख हे या पथकामध्ये होते.